नमस्कार गृहिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत सीझन स्पेशल गाजरचा हलवा. तर सर्वप्रथम मी इथे चार पाच गाजर घेतलेले आहे, ते आपल्याला छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला या गाजरचे वरच्या थोड्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तसेच गाजर जर नरम असेल तर ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहे, कारण की गाजर किसताना नरम गाजर किसल्या जात नाही. तर शक्यतोवर मार्केटमधून तुम्ही छान असे कडक गाजर विकत आणा. त्यानंतर आपण याची अशी हलकीशी साल काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व गाजरांची साल काढून घ्यायची आहे, ते आपल्याला छान असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याकडे जी अशी जाड किसणी असते त्या किसणीने आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे आहेत. गाजर किसताना हाताला लागायची शक्यता असते, तर जरा हळूवार आपल्याला ते गाजर असे किसून घ्यायचे आहे किंवा जेव्हा आपल्याला वेळ असतो तेव्हा आपण गाजर किसून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला हलवा करायचा असेल तेव्हा आपण ते घेऊ शकतो. तर अशा प्रकारे सगळे गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहेत. गाजर खाल्ल्याचे बरेच फायदे आहे. जर तसे गाजर आपल्याला खाल्ल्या जात नसेल तर आपण असा हलवा बनवून सुद्धा खाऊ शकतो. आणि मेन म्हणजे आपण यामध्ये थोडासा पण दुधाचा वापर करणार नाही, कारण की कोणाला दूध आवडतं कोणाला नाही. तर आपण दुधाचा वापर न करता आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर आपल्याला गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची आहे आणि त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे. आणि सध्या तरी आपण एक चम्मच तूप याच्यात घातलेला आहे आणि तुपामध्ये आपल्याला हे गाजर जो किसून आपण घेतलेला आहे तो सर्व मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो मंद आचेवरती आपल्याला असा परतवून घ्यायचा आहे. किमान दहा पंधरा मिनिटे तरी आपल्याला मंद आचेवरती असे गाजर आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहे. आणि शक्यता अशी बाळगायची आहे की खाली कढईला गाजर चिटकायला नको, त्यामुळे तुपाचा वापर आपल्याला जरा जास्त करावा लागेल. तर अशा प्रकारे आपल्याला गाजर छान असे परतवून घ्यायचे आहे. गाजर शिजायला आले की त्याची क्वांटिटी जरा कमी होते. बघा, गाजर टाकल्यावर ती जास्त होती आणि आता आपण भाजत आलो, दहा मिनिटे झाली. दहा मिनिटांनंतर गाजर असं छान शिजून आलेले आहे. यामध्ये आपण काहीच घातले नाही आहे, फक्त आपण आधी तुपामध्ये हे गाजर छान असे भाजून घेत आहोत.
तर अशा प्रकारे भाजून झाले की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक वाटी आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुमच्याकडे गोड खात असेल तर तुम्ही कमी साखर घाला आणि जर तुमच्याकडे गोड आवडत असेल तर वाटीभर साखर सहा गाजरांना पुरेशी आहे. त्यानंतर आपल्याला या गाजरमध्ये साखर टाकायची आहे. माझ्याकडची साखर जरा जाड आहे तर मी इथे जरा कमीच साखर घातलेली आहे. साखर घालून परत आपल्याला मंद आचेवरतीच ते परतवायचे आहे. साखर घातल्यानंतर गाजरला पाणी सुटतं, तर घाबरू नका. असंच परत आपल्याला ते पाच सहा मिनिटे परतवून घेतलं की ती साखर त्यामध्ये मिक्स होऊन जाते. तर बघा त्याला पाणी सुटलंय. त्यानंतर आपण परत याच्यामध्ये तूप घालणार आहोत. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता, कारण की हलव्यामध्ये तूप असलं की चांगलं वाटते. तर अशा प्रकारे परत आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं आहे. साधारणतः परत पाच सहा मिनिटे साखर टाकल्यानंतर परत मंद आचेवरती आपल्याला असंच हे परतवायचं आहे. साखरेचं पाणी त्या गाजरच्या हलव्यामध्ये पूर्ण मिक्स होईपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. बघू शकता हलव्याला छान असा कलर आलेला आहे. चला तर त्यानंतर आपण यामध्ये तीन चार विलायची घेऊया आणि तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. माझ्याकडे बदाम अव्हेलेबल होती तर मी तीन चार बदाम इथे घातलेले आहे. आणि विलायचीचे आपल्याला छान अशी बारीक पूड करून आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. तर खलबत्त्याच्या साहाय्याने मी हे छान असं बारीक करून घेतलेली आहे, किंवा ड्रायफ्रूट्स तुम्ही तुपामध्ये सुद्धा भाजून टाकू शकता किंवा हलवा शिजेल त्यानंतर तुम्ही त्यामध्ये घालू शकता.
तर आपल्याला ड्रायफ्रूट्स असे जास्त बारीकसुद्धा नाही करायचे, तर असे थोडेफार बारीक करून आपल्याला हलव्यामध्ये घालायचे आहे. बघा, हलव्याचं पाणी छान असं सुकलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स घालून सगळं एकदा परतवून घेतलं की आपला गाजरचा हलवा तयार. बघा, खाली कढईला सुद्धा चिटकलेला नाही आहे आणि तो छान असा मौसूद शिजलेला आहे. तर आपला हलवा असा तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.